नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मंगळवार. मंगळवार म्हटलं की सुंदरकांड वाचन आलंच. सुंदरकांड हे आमच्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधना यातील सदस्या स्वयंप्रभा मोहिते पाटील या यांचं अतिशय कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्या गिनीज बुक ऑफ रेकॉर्डपर्यंत त्यांची त्यांचा प्रबंध गेला आणि अशा व्यक्ती आमच्या समूहात आहेत, त्याबद्दल त्यांचं खूप कौतुक. आणि ग त्यांच्या नातवंडांसाठी आपली ब्राह्ममुहूर्त अमृतवेळची सात महिने उपासना सुरू आहे आणि अनेक उपासना घेऊन त्या नेहमीच सहकार्य करत असतात. आज त्यांनी सांगितलं की तीन आठवडे तुम्ही आमच्या कुटुंबासाठी सुंदरकांड वाचायचं आहे. सुंदरकांड हे फक्त नोकरीसाठी नाही तर आपली मारुतीची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी सुद्धा सुंदरकांड आपण वाचत असतो. तर ज्या कुणाला नोकरी व्यतिरिक्त जरी वाचून घ्यायचं असेल तरी मंगळवार ते शनिवार आपण वाचन करत आहोत आणि क त्याची पाचशे एक अगदी नाममात्र दक्षिणा आहे. आणि क यामध्ये आप मारुतीनी जसे सीतामाईंना शोध करण्यासाठी जेवढे कष्ट घेतले, जेवढे व्याप केले, तेवढेच आपण संसारामध्ये आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळवण्यासाठी करत असतो, पण त्याला यश मिळण्यासाठी ही मारुतीरायाची कृपा आहे. तर आपण आज आठवा सर्ग बघतोय. अनुक्रमे आपण सात सर्ग या यूट्यूबला आपण पोस्ट केलेले आहेत, त्यामुळे आपण आज आठवा सर्ग बघतोय. हनुमंताने पुन्हा एकदा ते रत्नजडित व सुवर्णाच्या खिडक्या असणारे पुष्पक विमान पाहिले. सौंदर्याच्या बाबतीत ते विमान विलक्षणच होते. स्वतः विश्वकर्म्याने त्याची रचना केली होती. त्याची सर्वांनी प्रशंसा बा केली. ते आकाशात उडून स्थिर तरंगत होत असे तेव्हा जणू सूर्याच्या मा मार्गावर निशाण लावल्या लावले आहे असे निशाण लावले आहे असे वाटे. त्यावेळी प्रत्येक भाग मोठ्या प्रयासाने कौशल्यपणास लावून केलेला होता. एकही अंग रत्नविरहित नव्हते. देवांच्या विमानातही विमानातही नव्हत्या अशा सोयी त्यात होत्या. प्रत्येक जागी निर्मितीचे खास कसब उपयोगात आणले होते. रावणाने मोठे तप केले होते, पराक्रम केला होता व कुबेराचं ते विमान आपल्या ताब्यात ठेवले होते. मनात जेथे जाण्याचा संकल्प करावा तेथे ते विमान उडत जात असे. नाना प्रकारचे रचनाशास्त्र व चातुर्य वापरून त्याची दिव्य जडणघडण केलेली होती. ते मालकाच्या विचाराप्रमाणे उडत असे व इष्टस्थळी नेत असे. त्याची गती वायूपेक्षा तीव्र होती. महात्मे व भाग्यशाली लोकच त्या विमानाने जाऊ शकत होते.
जाऊ शकत असत. विशेष गतीने चालणारे ते विमान अधांतरी स्थित होते. आश्चर्यकारक विचित्र वस्तूंचा संग्रह त्या विमानात केला होता. त्यात अनेक दालने होती. त्यांनी त्या विमानाची आकर्षकता वाढली होती. शा शरदातील चंद्राप्रमाणे ते आनंद देणारे होते. छोटी छोटी अनेक शिखरे व मध्यभागी सर्वात उंच शिखर असणारा पर्वत असा सुंदर दिसतो. तसे ते विमान मनोवेधक होते, ज्याची मुखमंडले कुंडलानी शोभत आहेत, ज्याचे नेत्र इतस्तता निरीक्षण करत आहेत. ते मोठे मोठे अनिमिष असे होते, जे प्रचंड खादाड होते, जे दिवसा व रात्रीही पाहू शकत होते, चालू शकत होते. असे हजारो भूतगण त्या विमानाची देखभाल करीत होते. असे ते विमान वसंतातील फुलांचा मोठा ढीग दिसावा असे दिसत होते. त्या सुंदर विमानाचे ह मी विमानाचे हनुमंताने दर्शन घेतले. इति श्रीमद् रामायणे वाल्मिकीये आदिकाव्ये सुंदरकांड अष्टम सर्ग समाप्तः. असा हा आठवा सर्ग आपला पूर्ण झाला आहे. हे सुंदरकांड जे आहे हे दोनशे एक्कावन्न पानांचं आहे आणि आपण पाच दिवसामध्ये रोज पन्नास पानं वाचन करतो आणि पन्नास पानांचा व्हिडिओ काही काढणं शक्य नाही, म्हणून आपण एक एक छोटा छोटा भागाचा आपण व्हिडिओ काढतो. श्रीराम समर्थ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आपण आमच्या या यूट्यूब चॅनलवर येऊन सुंदरकांड, ज्ञानेश्वरी हे सगळं ऐका, यात तुम्हाला खूप समाधान मिळेल. पुढचा व्हिडिओ येतोय तो ज्ञानेश्वरी आज सुरू होतीये. रोज आपण ज्ञानेश्वरीचा छोटा छोटा भाग बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला खूप मोठं असं आपण जास्त दहा दहा पानं वाचली तर ती आपल्या डोक्यावरून जातील, पण आपण छोटा छोटा भाग आत्मसात केला तर तो आपल्याला कळेल, आपल्या लक्षात येईल. आणि माझी हीच इच्छा आहे की आपलं जे काही हे आपले ग्रंथ आहेत, आपली जी संस्कृती आहे ती सर्वांना कळावी. आमची आता गीता मुखोद्गत आहे, काही दिवसांनी ज्ञानेश्वरी मुखोद्गत होईल, सुंदरकांड मुखोद्गत होईल. इतके वेळा केलं जात आहे आणि यासाठी तुमच्या सर्वांचे खूप आभार. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.